हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज सोमवार आहे आणि रोहित गेला शाळेत, पूजा वगैरे झाली, बाकीचं सगळं आवरून झालं आहे. आता स्वयंपाक करायचा आहे. तर आज रोहितला मी सकाळी बीटरूटचे पराठे दिले होते. याच्यामध्ये बीट आणि बीट पण वाफवून घेतला होता, बटाटा पण वाफवून घेतला होता, वटाणा पण वाफवून घेतला होता एकाच कुकरमध्ये हे सगळं. आणि त्याच्यात कणिक मळून घेतलं, त्याच्यात तीळ, ओवा असं सगळं टाकलं आणि याचे पुऱ्या तळून दिल्या होत्या मी रोहितला सकाळी सकाळी. याच्यात पुऱ्या तळल्या होत्या, पराठे नव्हते दिले, काहीतरी वेगळं म्हटलं. आणि थंडीचे दिवस आहेत तर थोडंसं तळून चालतं, तर मग मी त्याला पुऱ्या तळून दिल्या होत्या. आणि आता त्याचेच पराठे करणार, म्हणजे तव्यावर शेकून, आता तळणार वगैरे काही नाही. आणि तेच आज सकाळचं जेवण राहील. अजून भांडे आवरायचे राहिलेत, रचायचे राहिलेत, म्हणजे रचायचे राहिलेत अजून भांडे. पराठे करणार होती आता, पण बाहेर जाऊन येते, कारण तीळ आणायची आहे, मुरमुरे आणायचे आहेत आणि बघू फळं वगैरे बघू एखादं आणायचं आहे, कारण आता संक्रांत येते आणि तिळीचे लाडू किंवा चिक्की वगैरे बनवू. तर मग म्हटलं तीळ घेऊन ठेवू, म्हणजे आज किंवा उद्यामध्ये होतं, घरात जर राहिलं तर केव्हाही बनवता येतं. तर आता ते घेऊन येते. अहोंना सांगितलं होतं की घेऊन या, पण तेच म्हटले की चल आपण जाऊन घेऊन येऊ. तर आता बघू, चालत चालत जाऊ आणि घेऊन येऊ. 10 वाजलेत, वेळ आहे. तिकडनं आल्यावर मग पराठे वगैरे लाटलं की मग जेवून जातील ते. तर आधी बाहेर जाऊन येते.
अगं बाजूने चालत जा गं, मागून गाडी आली तरी.
बाहेरनं जाऊन आलो आहे, तर गेलीच होती असं सामान घ्यायला, तर भाजी वगैरे पण घेऊन आली, कारण उद्या आहे भोगी आणि भोगीसाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत फारशा आणलेल्या नाही आहेत, एक दोनच आणलेल्या आहेत. आणि अगेन परत स्ट्रॉबेरी घेऊन आली आहे, कारण रोहितला स्कूलला न्यायचीच आहे. तर मग स्ट्रॉबेरी पण घेऊन आली, म्हणजे उद्या त्याला स्कूलला देता येईल. तर बाकीच्या भाज्या वगैरे. आणि आता सगळ्यात पहिले जे आहे ते स्वयंपाक करून अहोंना जेवू घालून ऑफिसला पाठवलं आणि त्यानंतर आणलेली जी भाज्या आहेत त्या सोलून घेतल्या. तर वालच्या शेंगा ज्या आहेत त्या उद्या लागतील आणि भोगीच्या भाजीत बऱ्याच भाज्या पडतात, पण मी सगळ्या टाकत नाही.
ज्या 2-4च टाकते. एक वालच्या शेंगा आहेत, त्याचे दाणे जे आहेत ते वेगळे काढून घेतले, शेंगा निवडून ठेवल्या. बीन्स आणले होते, रोनितला भाजीला लागतात तर बीन्स आहेत, तर त्यातल्याच थोड्याशा बीन्स पण यामध्ये घालेल, फरसबी म्हणजे. आणि वटाणा आहे, वांगे, बटाटे, बाकीचं तर घरातच होतं. तर मग थोड्याशाच भाज्या आणल्या. आणि त्यानंतर आत्ता मी करायला घेतली आहे तिळीच्या वड्या करायला घेतल्या. खरं तर मी लाडू बनवणार होती, लाडू ठरवले होते की लाडू बनवू, शेंगदाण्याचे वगैरे असले सगळे लाडू बनवू. पण बाहेर गेले होते तरीही माझ्या लक्षात आलं नाही की गूळ पण आणावा लागेल असं. मी फक्त तीळच घेऊन आले, गेले आणि तीळ घेऊन आले, पण गूळ आणायचाच विसरले. आणि माझ्याकडे जो आहे तो पावडरचा गूळ आहे आधीचाच, तर तो पावडरचा गूळ अजिबात चांगला होत नाही त्याने, तो फक्त मी चहा वगैरे किंवा असंच काही असलं तरच वापरते. भेलीचा गूळ जो होता तो थोडासाच माझ्याकडे होता डब्यात पडलेला, तर मग तेवढ्याच गुळात मला आता करायचं होतं, म्हणून म्हटलं शेंगदाण्याचे लाडू वगैरे जे आहेत ते नंतर कधीतरी करून घेईल, पण आता लागणार आहे तीळ तिळीचे, तर म्हटलं पहिले तिळीचे वडी करू, तर तिळीची वडी करणार होती. आणि बाजूलाच कुकर लावला आहे गॅसला, कारण सकाळी पराठे केले होते आणि पराठे रोहितला मी पुऱ्या तळून दिल्या होत्या टिफिनला, तर त्या पुऱ्या दिल्या होत्या आणि आमच्यासाठी पराठे केले होते, तर ते सकाळीच संपले होते. आणि रोहित शाळेतनं आल्या आल्या लगेच त्याला लागेल काहीतरी खायला, तर काय बनवायचं म्हणून तर साधी खिचडी बनवली होती, त्याला ती आवडते, छान गरम गरम आल्या आल्या जर खाल्ली तर त्यालाही छान वाटतं, म्हणून मग खिचडी लावली होती साधी, फक्त मुगाच्या डाळीची येते ती, बिना तिखट मीठ, फक्त हळद वगैरे घालून, त्यामध्ये मिरची वगैरे काही टाकलं नव्हतं, साधी बनवली होती. तर ती खिचडी बाजूला सगळ्यात पहिले लावून दिली आणि मग नंतर तिळीच्या वड्या करायला घेतल्या. तर इथे मी तीळ जी आहे ती छान अशी भाजून घेतली होती, खरपूस कढईतच भाजून घेतली एक 5 मिनटं छान, आणि अशी छान वास यायला लागला त्याचा आणि ती अशी फुगते छान भाजल्यानंतर. तर ती भाजून घेतल्यानंतर मग त्याच कढईमध्ये थोडं तूप घातलं आणि गूळ घातला, पाणी वगैरे काहीही घातलं नाही आहे, फक्त गूळ जो आहे तो असा छान असा मेल्ट करून घेईल, पातळ असा 1-2 मिनटं त्याला शिजवून घेतला. आणि आपलं पाणी घ्यायचं वाटीमध्ये आणि त्यामध्ये चेक करून घ्यायचं की त्याची वडी थंड झाल्यावर त्याची वडी छान तयार होते का, घट्टपणा येतोय का, आणि छान असं गोळी तयार झाली की मग पाक जो आहे तो रेडी असतो. याला फार जास्त वेळ लागत नाही, गूळ मेल्ट झाला की 1-2 मिनटं फक्त शिजवून घ्यायचं आणि लगेच तीळ टाकून घ्यायची. तीळ आधीच भाजली होती म्हणून मग लगेच त्यामध्ये टाकली आणि मिक्स करून घेतली. मी 1 वाटी तीळ आणि त्यालाच 1 वाटी गूळ असं प्रमाण घेतलं होतं, पण पहिले मी 2 वेळा केले आहेत. पहिले एकदा केले कारण ताटावर पूर्ण मावत नाही म्हणून मग मी एकाच ह्याच्यात पूर्ण नाही बनवलं, दोन वेळा वेगळ्या वेगळ्या भाग करून बनवलं. तर पहिल्या भागामध्ये थोडासा गूळ जो आहे तो कमी पडला होता, कारण रोनित शाळेतनं आला होता आणि वाटीत जो गूळ काढून ठेवला होता त्यातले 2-3 खडे त्याने येता जाता असेच गुळाचे खाल्ले चॉकलेट समजून. तर मग थोडा गूळ जो होता माझ्या लक्षातही आला नाही आणि तसाच घातला, तर मग थोडासा गूळ जो होता तो कमी पडला. पण नंतरनं जेव्हा बनवलं त्यात थोडासा मी अजून ॲड केला आणि मग नंतर त्याच्यात त्याचे तिळीच्या ज्या वड्या आहेत त्या खूप छान झाल्या होत्या दुसऱ्या ह्याच्या. पहिल्या ह्याच्याही खूप छान झाल्या होत्या, पण त्यामध्ये जर गूळ असता तर अजून चिक्कीसारखं हे भुसभुशीत आणि असं मोकळं जरा झालं होतं असो. पण वड्या ज्या होत्या त्या तिळीच्या त्या खूप छान झाल्या होत्या सांगायचं झालं तर. आणि रोहितला खूप आवडल्या होत्या. रोहित फार मोजक्या गोष्टी ज्या असतात की त्याला आवडतात आणि ते म्हणजे गोड तर त्याला फार कमीच आवडतं. चॉकलेट वगैरे सोडलं तर बाकी असले घरात बनवलेले लाडू वगैरे असलं तो खात नाही. पण तिळीच्या वड्या त्याने आवडीनं येता जाता येता जाता खाल्ल्या होत्या. दरवर्षी मी लाडूच बनवते. वड्यांपेक्षा लाडू छान असतात. वड्याही बनवते असं नाही, मध्ये साखरेच्याही छान बनतात, पण मला यावेळेला साखरेच्या बनवायच्या नव्हत्या, गुळाच्याच बनवायच्या होत्या, तर गुळाच्या बनवल्या. आणि दरवर्षी ना मी मुरमुऱ्यांचे लाडू, शेंगदाण्याचे, डाळीचे असे लाडू पण तयार करते. पण यावर्षी झालं असं की साहित्य सगळं आहे, गूळ सोडलं तर, म्हणून मग आणि जाऊन आणायला आता वेळ पण होता, कारण बाकीची कामं पण होती. तर म्हटलं जाऊ दे, उद्यामध्ये करेल बाकीचं, तर फक्त तिळीचेच करून घेत होती. नाहीतर मुरमुऱ्याचे जे लाडू असतात, संक्रांत आली की जे लाडू बनतात ना ते मला हे खूप आवडतात. बाकीपेक्षा ना हे लाडू जास्त छान लागतात, मुरमुऱ्याचे, शेंगदाण्याचे, तिळीचे, डाळीचे खूप छान असतात. आणि असंच काहीतरी सण असला, निमित्त असलं तरच आपण बनवतो, स्पेशली असं आपण काही बनवत नाही. तर एका पहिल्यांदा जे झालं होतं तो मी थंड करायला बाजूला ठेवलं आहे, कारण गरम गरम ते कट झाले नसते व्यवस्थित, चिटकलं असतं, आपल्या सुरीला चिटकतं ते, म्हणून मग मी थोडंसं थंड होण्यासाठी तो ताट बाजूला ठेवला आणि तोपर्यंत दुसऱ्या याचं वड्या करून घेत होती, कारण पहिल्या याच्यात जास्त झालं असतं म्हणून मग मी आता दोन भागात केलं होतं. पहिला भाग तयार झाला, आता दुसरा करत होती आणि यात थोडा गूळ जो आहे तो जास्तीचा घातला होता. ताट घेतला, ताटाला छान तूप लावून घेतलं जेणेकरून असं चिटकायला नको, पण तरी थोडंसं मधल्या साईडला चिटकलंच होतं, पण काहीही हरकत नाही. जर ताट आपण गॅसवर थोडासा गरम जर करून घेतला ना तर चिक्की आरामात निघते.
तर तूप लावून घेतलं ताटाला आणि त्याच्यावर ते झालेलं टाकलं मिश्रण गूळ आणि तिळीचं आणि त्यावर आता छान असं पसरून घेईल. थोडंसं थंड झालं की लाटण्याने लाटून घ्यायचं बारीक करण्यासाठी. पण गरम गरम जर केलं तर ते लाटण्याला पूर्ण चिटकतं, त्यामुळे लगेच गरम गरम नाही करायचं. थंड झाल्यावरच, थोडं थंड झालं की मगच करायचं. सुरुवातीला मी केलं पण लाटण्याला ते सगळं चिटकून गेलं होतं. त्यामुळे थंड पाण्याला हात लावून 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 टॅप टॅप करून जर त्याला पसरवलं तर ते खूप छान पसरतं. लाटण्याने आधी ट्राय केला आणि नंतर मग हाताने ट्राय केला होता आणि मग थंड थोडंसं नॉर्मल थंड झालं की मग लाटण्याने करायचं, जेणेकरून ते जे आहे ना ते चिटकत नाही अजिबात चिकीला, व्यवस्थित होतं. पण गरम गरम केलं तर चिटकतं, नॉर्मल थंड झालं की मग अजिबात चिटकत नाही. तर इथे जे आहे ते असं व्यवस्थित छान करून घेतलं आणि याला थोडंसं थंड व्हायला मी बाजूला ठेवलं. म्हणजे एक अर्धा तास मी असंच ठेवलं होतं याला, जेणेकरून त्याची जी चिक्की आहे ना ती व्यवस्थित पडेल. तर जोपर्यंत मी हे करत होती तोपर्यंत पहिल्या ताटावरचं जे आहे ना ते व्यवस्थित असं गार पण झालं होतं आणि व्यवस्थित झालं होतं. तर त्याचे तुकडे करून घेत होती. तर ते फार इझी गेलं मला, पण दुसऱ्या वेळेला तुम्ही नक्की पुढे बघा की मला काय करावं लागलंय आणि काय नाही केलंय मी. तर हे पहिलं जे होतं ना ते छान इझिली असे तुकडे वगैरे पडले, गार वगैरे झालं होतं आणि छान तुकडे वगैरे असे पडले. सुरीला आधी तूप लावून घेतलं होतं आणि त्यानंतर चौकोनी असे तुकडे करून घेतले आणि सुरी घालून असं पूर्ण खालून व्यवस्थित काढून घेतलं. या दिवसाचं तूप पण जे आहे ते लगेच गारठून जातं, तर ते तूप जे लावलेलं असतं ना खाली तेही असं घट्ट होऊन जातं, पण काही हरकत नाही. तर जर चिटकलं या आणि अजिबात जर निघत नसेल ना तर जो ताट असतो ना तो गॅसवर 1-2 मिनटं असा नुसताच गरम करून घ्यायचा. पटकन चिक्की जी आहे ना जी ताटाला चिटकलेली असते ती लवकर आणि पटकन अशी लगेच बाहेर निघते. मला पहिल्याला अशी गरज पडली नाही अजिबात, पण दुसऱ्याला मी नक्कीच केली, कारण दुसरा ताट जो होता ना तो मी फ्रीजमध्ये ठेवला होता थोड्या वेळाकरता, कारण ते खूप गरम होतं आणि पटकन थंडही होत नव्हता. पहिल्याचं पटकन झालं पण दुसरं पटकन होतच नव्हता, म्हणून मी एक दोन 5-10 मिनटं त्याला ना फ्रीजमध्ये ठेवून दिलं, जेणेकरून पटकन थंड होईल. आणि त्यामुळे झालं असं की ते फार कडक असं झालं की त्याच्यावर म्हणजे सुरीनं ना त्याचे तुकडे पडत नव्हते. तर म्हणून मग मी इथं सुरीने मुसळणे असे त्याचे चौकोनी तुकडे करून घेण्याचा प्रयत्न करत होती. पण नंतरून मग मी ठरवलं की सुरीच अशी घालावी आणि ते पटकन असं खालून काढून घ्यावं. तर असं अख्खं जे होतं ना ते निघत होतं. असं नाही की ती इतकी कडक होती की खाल्ली जाणार नाही, एकदम व्यवस्थित होती, छान होती. इव्हन मी सुद्धा खाल्ली होती. माझ्या दातांना क्लिप आहे तरी पण मी चिकी खाल्ली म्हणजे ती ओकेच आहे आणि व्यवस्थितच आहे. तर आधी मी तुकडे करण्याचा प्रयत्न केला पण झालं नाही, म्हणून मग मी असं सुरीच्या साहाय्याने आजूबाजूने कडेने अख्खी पापडी जी होती ती काढली आणि नंतर त्याचे तुकडे केले.
तर इथं ताटावरचं पूर्ण
चिक्की जी होती ती काढून घेतली होती आणि हाताने नंतरून असे त्याचे तुकडे करून घेतले होते आणि व्यवस्थित आणि इझी असे तुकडे पटकन होत होते. तर रोणीतला तर खूप आवडली, असं तो फार कमीच गोड खातो आणि त्याला आवडली म्हटल्यावर छानच झाली होती. तर येता जाता येता जाता रोणीची चिक्की खाणं सुरू होतं. तर संक्रांतीसाठीची छान अशी तिळीची चिक्की जी आहे ती तयार झाली आहे. होप उद्या जमलं तर मग उद्या शेंगदाण्याचे वगैरे पण लाडू मी नक्कीच बनवेल. रोणीसाठी म्हणूनच मला बनवायचे आहेत, कारण तो असा खात नाही म्हटल्यावर शेंगदाणा गूळ त्यालाही खाल्ला गेला पाहिजे, असं खात नाही तो दिल्यावर. तर लाडू तरी बांधून ठेवते, म्हणजे ऑप्शन नसला की तो बरोबर घरात जे बनवलेलं असतं ते खातोच खातो. तर त्यानंतर झालं असं की भांडे जे आहेत ते खूप निघाले होते, सकाळचे जेवणाचेही होते आणि त्यानंतर आता चिक्की बनवली त्याचंही होतं, परत नंतर खिचडी केली, असे बरेच भांडे निघाले होते जे की बेसिनमध्ये जमा झालेले होते. तर आता हेच आवरायला मला आता निदान अर्धा एक तास तरी जाईलच जाईल. किचन ओटा मी क्लीन करून घेतला होता, भांडी तेवढी राहिली होती. तर चला आजचा व्लॉग जो आहे तो इथेच संपवते. नक्की कमेंट करून सांगा की आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी चॅनलवर नवीन असाल, जे कोणी माझा व्लॉग बघतात त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. बाय. आणि उद्या भोगी आहे, तर भोगीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.